नाशिकमध्ये साधुग्रामासाठी पर्यायी जागा उपलब्ध असतानाही वंडराई असलेल्या पवित्र तपोवनाची निवड का करण्यात आली अध्यक्ष महोदय नाशिकच्या तपोवन परिसरात साधुग्राम आणि कुंभमेळ्याच्या तयारीच्या नावाखाली सुमारे अठराशे झाडे तोडण्याची चर्चा सुरू आहे हा परिसर शहरासाठी महत्वाचा तर आहेच आणि महत्वाचे म्हणजे हा परिसर अनेक पक्षी प्राणी आणि जैवविविधतेचा केंद्र आहे नागरिक पर्यावरण तज्ज्ञ आणि विविध संस्थांनी या झाडे तोडीविरोधात जोरदार आंदोलन सुरू केलं आहे नाशिकमध्ये साधुग्रामासाठी पर्यायी जागा उपलब्ध असतानाही वंडराई असलेल्या पवित्र तपोवनाची निवड का करण्यात आली याबाबत प्रशासनाकडून पारदर्शक प्रक्रिया दिसत नाही स्थानिक प्रशासनाने घेतलेले निर्णय पारदर्शक नसून पर्यावरण परिणाम अहवाल लोकांसोबत संवाद आणि तज्ञांचे मत विचारात न घेता ही प्रक्रिया वेगाने पुढे नेली जात आहे झाडे ही निसर्गाची फक्त सजावट नाही ती भविष्याची हवामान सुरक्षिततेची हमी आहे आणि म्हणून केंद्र सरकारकडे स्पष्ट मागणी आहे की तपोवन परिसरातील सर्व वृक्ष तोड तात्काळ थांबवण्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ हस्तक्षेप करून पर्यावरण व विकास यात okay. समतोल राखणारा पर्याय निवडावा धन्यवाद